ज्यांचं आगमन अभ्यास झालेलं आहे आजच्या सोहळ्यामध्ये तुमच्या आमच्या मध्ये बिग बॉस जी ह्या टी व्ही आपण ही सिनेम पाहता चॅनल त्यांना पाहिलं त्यांनी आपल्या सुंदरसा अभिनेते सर्वांना मोहित केलेला आहे सुंदर सेलिब्रिटी अभिजित बुचकुले यांचं आगमन झालेलं आहे त्यांचंही मनापासून मनपूर्वक स्वागत त्यांचंही मनापासून मनपूर्वक स्वागत बिग बॉस मी अभिजित बुचकुले यांचं स्वागत करूया माना माना स्वागत, निया निया श्री, जी तुरे, बॉस, मित्र परिवाराच्या सेलिब्रिटी अभिजित विस्कुल यांचं आगमन झाले जोरदार टाळे वाचवे आपण आणि खराब निमंत्रण रुपेजी तुरेने आपल्या मनापूर्वक स्वागत आणि त्याच्या कार्यक्रम हळद पंकू आपण बिग बॉस फेम अभिजित परिवार संपूर्ण परिवार सोबत याने उपस्थित आहेत खरोखरच आदरणीय मान्य श्री रुपेजी तुरे यांनी जो मान सर्माचार त्यांना दिलं होतं त्याचा मान राखून या ठिकाणी आपण उपस्थित या ठिकाणी धन्यवाद मनापासून मनापूर्वक सोबत आपले भरपूर चाहते ठिकाणी आहे खरोखरच आपल्याला पिव्हर पाहताना सर्वांनाच आनंद होता साक्षात आपल्याला पाहताना प्रत्येकाला आनंद या ठिकेन आहे आदरणीय मानेश्री आजचा सर्वात सुंदर लोकप्रिय सत्कार ठिकाणी बिग बॉस स्वयं आदरणीय मानेश्री अभिजित बिचकुले यांचा सन्मान सत्कार आदरणीय मानेजी आजच्या संपूर्ण कार्यक्रमाचे आयोजक आदरणीय माने रुपेशजी सुरे यांच्या हस्ते होत आहे जोरदार टाळ्या वाजवूया आपण आजच्या सोहळ्यामध्ये उपस्थित सर्व पाहुण्यांनी आपण उपस्थित आहे त्यांचं कौतुक येणे नाही केलं पाहिजे ना पण येणे की नाही बोलसियावर रामचंद्र की संपूर्ण <सीज़ागा> <ग्ड़ा> भारत देशामध्ये दे इतिहास होतच आहे पण आपल्या आजच्या ह्या ऐतिहासिक हा जो चौक आहे आपल्या जो त्याला बघतो भास्कर चौक भास्कर पेट्रोल पंप हा जो इतिहास जे घडलेला आहे याच्यामध्ये बरं एवढं कौतुक करा तेवढं कमी सेडे गेले आहे आणि या इतिहासाला साक्षी आपण या ठिकाणी आहे जेची सुरुवात केली याच्या कार्यभतेमध्ये आदरणीय माननीय श्री रुपेल जी तुरे जोरदार टाळ्या वाजवूया आपण त्यांच्यासाठी खरं खरं त्यांचं स्वप्न होतं की छोटे छोटे स्वप्न ते एक मोठं स्वप्न साकार होत असेल तेही बघत आहे त्यांचा मित्र परिवार त्यांची फॅमिली देखील भेटला आहे हं एक मिनिट एक मिनिट साऊंड साऊंड थोडा जरा प्लीज आदरणीय माननीय श्री अभी जी जी बिस्कुले त्यांच्या सन्मान सत्कार या ठिकाणी करण्यात आलेला आहे स्टेज वरती आहे आणि सर्वांची नजर आज या ठिकाणी आहे आता बघूया की सर, सर या ठिकाणी या ठिकाणी मला वाटतं आता महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त माझ्या बातम्या परवा दुपारपासून आल्या अतिशय सुंदर आणि मोठा बॅनर साताऱ्यामध्ये आपण लावला होता आणि त्याच्यामध्ये मी प्रभू रामचंद्रांच्या चरणी लीन झालं आणि मी स्पष्ट भाषेत सांगितलं या ह्या लोकशाहीमध्ये मी जितक्या ताकदीनं एकट्याच्या जीवावरती माझ्या आईवडिलांच्या आशीर्वादाने कार्य करतोय त्या पद्धतीनं जे जे मी काम करत गेलो तर मी इतर सगळ्या दुनियेला झुकवू शकतो माझ्या पुढं एक लाख टक्के पण मी प्रभू आणि ईश्वरापुढं ज्याला आपण आपण इकडचे लोक जे आहोत हिंदू सगळे भारतातले तेश्वर म्हणतो आणि भारतीय मुसलमान अल्ला म्हणत असतील ज्या देवाला त्यांना मी मानतो त्यामुळं मी प्रभू रामचंद्रांपुढं नतमस्तक होण्यासाठी ऑलवेज रेडी असतो एवढंच सांगेन की आनंद बक्षींचं एक गाणं आहे ते गाणं <coughs> राम की निकली सवारी राम की लीला ला रामजी की निकली सवारी राम जी की लीला है न्यारी, एक तरफ लक्ष्मण एक तरफ सीता बीच में जगत के पालन हारी, राम जी की निकली सवारी राम जी की लीला है न्यारी.